नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी सम्राट चना बेसन पीठ घेतलेलं आहे. मला शेव बनवायची आहे, त्यासाठी इथं अर्धा किलो पीठ आणलेलं आहे आणि अर्ध्याच पिठाची मी शेव बनवणार आहे, कारण चहाबरोबर खाण्यासाठी पाऊस पण मस्त पडतो आहे आणि चहा आणि शेव खायची आहे. चला तर आता मी बेसन पीठ अर्ध छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते. आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे आणि पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. बघा, एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. चला तर आता मिक्स करून घेऊया मीठ. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण बेसन पीठ मिक्स मिक्स करून घेऊया पाण्यामध्ये. बघा, अशा प्रकारे आपल्याला बेसन करायचं आहे पीठ शेवेसाठी. एकदम फ्लफी झालं पाहिजे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. अशा प्रकारे आपण शेवीचं पीठ खलून घेतलेलं आहे. चला तर इथं सोऱ्या घेतलेला आहे पितळेचा आणि छोटी छोटी शेव काढायची आहे, ती चाळण घेतलेली आहे प्लेट. चला तर आता आपण त्यामध्ये पीठ भरून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, तर तेल गरम होईपर्यंत आपण इथं बेसन पीठ सोऱ्यामध्ये घालून घेऊया. बघा, अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. तेल पण चांगलं तापलेलं आहे. चला तर शेव काढून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी शेव काढून घेतलेली आहे. मस्त झालेली आहे आपली शेव आणि एकदम बारीक झालेली आहे. बारीक शेव एकदम कुरकुरी लागते चहाबरोबर. जोपर्यंत फेस कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला शेव कढईत ठेवायची आहे. बघा, तो फेस कमी झालेला आहे आणि आपली शेव आता मस्त झालेली आहे. चला तर काढून घेऊया.
अशा प्रकारे मी सर्व शेव काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता, मस्त झालेले आहे शेव आपली. बाहेरून आणायची गरज नाही, घरच्या घरी 10 ते 15 मिनिटात आपली शेव तयार होते. एकदम कुरकुरी झालेली आहे बघा, मस्त झालेले आहे, तेलकट नाही काही नाही. अशा प्रकारे तुम्ही शेव बनवून खा चहाबरोबर. तुम्हाला जर माझी शेवेची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला शेव आवडलीच असेल आणि व्हिडिओ बघत राहा, कमेंट्स पण करू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.